महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाची भक्तिभावाने पूजा केली जाते. शिवलिंग हे निराकार परमपिता शिव परमात्म्याचे प्रतीक आहे. शिवाचे वास्तविक स्वरूप हे निराकार ज्योतिबिंदू स्वरूपात आहे. पण द्वापरयुगामध्ये जेव्हा भक्ती मार्गाची सुरुवात झाली तेव्हा विक्रमादित्य राजाने शिवाची पूजा ज्योतिबिंदू स्वरूपात करता येणार नाही म्हणून सोमनाथ मंदिर बांधून शिवलिंगाची प्रतिमा स्थापन केली. असे सांगितले जाते की त्यावेळी शिवलिंग हे हिऱ्याचे व मंदिर सोन्याचे होते. अशा रीतीने सर्व भक्तगणांनी प्रतिकात्मक शिवलिंगाची किंवा प्राकृतिक शिवलिंगाची पूजा करायला सुरुवात केली. शिवपुराणात सांगितले आहे की नवीन दुनियेचा प्रारंभ करण्यासाठी एक अद्भुत शिव ज्योतिर्लिंग प्रगट झाले. याचा अर्थ म्हणजेच शिव ज्योतिर्लिंग हे शरीरासाठीचे नाव नाही, तर प्रकाश स्वरूप, बिंदुरूप, निराकार शिव परमात्म्याचे आहे.